जवळ नवरात्र येत आहे आणि त्यासाठी मी खूप सुंदर सुंदर पैठणीच्या साड्या ज्या आहेत त्या महालक्ष्मीसाठी बनवलेल्या आहेत. तर नऊ कलरच्या साड्या आपण नेसतोच, पण देवीसाठी सुद्धा आपण नऊ कलरच्या साड्या रोज चेंज केल्या पाहिजे. कलशाला तुम्ही ही साडी जी आहे ती बांधू शकता, खूप easy आहे. त्यासाठी मी इथे नॉट दिलेले आहेत दोन. तर ह्या नॉटने तुम्ही ही जी साडी आहे ती बांधून ठेवू शकता कलशाला आणि तुम्ही रोज चेंजसुद्धा करू शकता. याने वॉशेबल आहे आणि खूप सुंदर असा कपडा वापरलेला आहे मी आणि हा पैठणीचा कपडा आहे, बघू शकता, तुम्हाला जवळून पण दाखवते. तर याची जी अशी लांबी जी आहे ती पंधरा इंच आहे आणि याची जी उंची जी आहे ती साडेनऊ इंच आहे. त्याचबरोबर मी याला पदरसुद्धा दिलेला आहे. आता पदराची जी लांबी आहे ती पूर्ण एकोणावीस इंच आहे आणि अशी जी रुंदी आहे ती साडेचार इंच आहे. तर प्रत्येक कलरमध्ये तुम्हाला हीच साईज मिळणार आहे, दुसरी साईज मिळणार नाही. जर तुम्हाला कस्टमाइज करून घ्यायचं असेल तर तुम्हाला लवकर ऑर्डर द्यावी लागेल. तर अशा पद्धतीने मी ही साडी जी आहे ती बनवली बनवलेली आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देत आहे, तिथे तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळतील. तर हा एक कलर आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो कलर आहे तो हा कलर आहे. तर याचासुद्धा स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. बघू शकता डिझाईन, पैठणीचा कपडा आहे हा, पैठणी वापरलेली आहे मी. खूप सुंदर असा कपडा आहे आणि दिसायलाही सुंदर दिसतं. काठपदरी साड्या वापरण्यापेक्षा हा पैठणीची तुम्ही साडी वापरून बघा, देवीसाठी खूप छान दिसते लावल्यानंतर. याचा मी लॉंग पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. हा कलर आहे. त्यानंतर हा कलर जो आहे तो वाईन कलर आहे, पण तो व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय. हा कलर वाईन कलर आहे. वाईन कलर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती. हा सुद्धा पैठणीचाच कपडा आहे आणि मेजरमेंट सेम आहे, सगळ्यांचे मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. दुसरा हा पिंक कलर आहे, डार्क राणी कलर आहे हा. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर हा ग्रीन आहे, हिरवा कलर आहे, याला सुद्धा मी पैठणीचाच कपडा वापरलेला आहे आणि याला छान असे मी मागे नॉट्स पण दिलेले आहेत, त्या नॉटने तुम्ही बांधू शकता. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. त्यानंतर हा कलर आहे, जसा फोटोमध्ये दिसतोय ना हा कलर तसा सेम तसाच कलर आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज करा, इथे पण नॉट्स दिलेले आहेत. आणि हा रेड कलर आहे. हा फोटोमध्ये ऑरेंज दिस व्हिडिओमध्ये ऑरेंज दिसतोय, पण हा कलर जो आहे तो रेड कलर आहे. रेड कलर पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा. हा ऑरेंज कलर आहे, हा ऑरेंज दिसतोय व्हिडिओमध्ये पण हा रेड कलर आहे.
हा पण पैठणीचाच कपडा आहे. त्यानंतर हा व्हाईट कलर आहे. व्हाईट कलर सगळ्यांपेक्षा खूप सुंदर दिसतोय पैठणीमध्ये. व्हाईट कलर खूप सुंदर दिसतोय. तुम्हाला हवा असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि हा त्याचा पदर आहे, याला सुद्धा छान अशी लेस लावलेली आहे. आणि हा जो कपडा आहे ना व्हाईटचा, तो कपडा खूप स्मूथ आहे आणि खूप चमकतोय तो. हा कपडाच वेगळा आहे, चमक चमकणारा कपडा आहे थोडासा. स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. त्यानंतर मी असे कमळ बनवलेले आहेत. तर ही कमळ जे आहेत ते मी गणपतीमध्ये पण भरपूर असे सेल केलेले आहेत आणि आतासुद्धा बरेचसे ऑर्डर्स आहेत आणि आतासुद्धा मी डिस्पॅच करणार आहे. तर हा हा जो कलर आहे तो पिंक कलर आहे आणि याचा जो मधला जो राऊंड आहे तो साडेपाच इंचाचा आहे. यामध्ये तुम्हाला पिंक कलर असे मिळून जातील. यामध्ये कलर्स ऑप्शन पण आहेत, पण तुम्हाला जर कलर्स पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर तुम्हाला कोणताही साडी किंवा कमळ आसन ऑर्डर करायचं असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.